लग्नानंतर होईलच प्रेम 9 नोव्हेंबरच्या भागाचा प्रोमो. नंदिनी तिच्या मैत्रिणीच्या डोहाळे जेवणासाठी उत्तम तयार होऊन निघालेली असते. ती घरातील सदस्यांसोबत बोलत असताना जीवा तिथे येतो. नंदिनी म्हणते, उद्या तुमच्या आजीचा वाढदिवस आहे ना, त्याबद्दलच चर्चा करत होतो. जीवा म्हणतो, हो, उद्याच असतो, सगळ्यांनी तयारीला लागायला हवं. दुसरीकडे वसुंधरा लगेच रम्याकडे येते आणि म्हणते, रम्या, आपण इतके दिवस ज्या प्रश्नाचं उत्तर शोधत होतो ना, ते अखेर मला सापडले. प्रश्न हा होता की जीवाने 10 कोटी रुपये जमा करून आनंदनिवास परत कसं मिळवलं? रम्या उत्साहाने आणि मोठ्या आवाजात बोलते, म्हणजे याचा अर्थ जीवाने घरातील दागिने चोरून ते पैसे अरेंज केलेत. वसुंधरा तिला शांत करत म्हणते, हळू बोल, ही गोष्ट कोणी ऐकू नये. यानंतर घरात सगळ्यांसमोर मानिनी एक मोठी घोषणा करते. मानिनी म्हणते, जीवा, तू सुद्धा उद्या आजीचा जो हार तुझ्याकडे आहे तो काढून ठेव, कारण उद्या आपण सगळे मिळून आपल्या घरातील दागिन्यांची पूजा करणार आहोत. पेच असा आहे की जीवाने आनंद निवाससाठी पैसे जमवताना नेमका तोच हार विकलेला असतो. जीवाने ही गोष्ट कुटुंबापासून लपवून ठेवली असली तरी उद्या दागिन्यांच्या पूजेच्या निमित्ताने वसुंधरा हे रहस्य नक्कीच उघड करणार. जीवाने केलेल्या या त्यागाची आणि चोरीची गोष्ट जेव्हा कुटुंबाला समजेल तेव्हा घरात कोणते मोठे नाट्य घडेल हे पाहण्यासाठी पुढील भाग नक्की बघा.